आज पुण्यातील एक अत्यंत दुःखद घटनेने संपूर्ण जगाला हादरवून सोडले आहे. धुक्याच्या घनदाट आच्छादनामुळे पुण्यात एका हेलिकॉप्टर कोसळल्याची माहिती समोर आली आहे. या भयंकर दुर्घटनेत दोन पायलट आणि एक अभियंत्याचा मृत्यू झाला आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार धुक्यामुळे निर्माण झालेल्या दृश्यमानतेच्या अडचणीमुळे ही दुर्घटना घडल्याचे सांगितले जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार हेलिकॉप्टर मुंबईहून पुण्याच्या दिशेने उड्डाण करीत होते. मात्र उड्डाण केल्यानंतर अवघ्या 3 मिनिटांतच हेलिकॉप्टरचा संपर्क नियंत्रण कक्षाशी तुटला. काही क्षणातच हेलिकॉप्टर दुर्घटनाग्रस्त झाल्याची बातमी समोर आली. या अपघातात दोन अनुभवी पायलट, एक तांत्रिक अभियंता प्राण गमावून बसले. हेलिकॉप्टर कोसळल्यानंतर लगेचच आपत्कालीन मदत कार्य सुरू करण्यात आले, मात्र कोणालाही वाचवता आले नाही. हे हेलिकॉप्टर खासदार सुनील तटकरे यांना घेण्यासाठी निघाले होते. सुदैवाने या अपघातामुळे त्यांना कोणताही धोका झाला नाही, कारण हेलिकॉप्टर त्यांच्या ठिकाणापर्यंत पोहोचण्याआधीच कोसळले. तटकरे यांच्यावर कोणताही परिणाम झाला नसला तरी त्यांच्या नियोजित प्रवासाचे हे हेलिकॉप्टर अपघातग्रस्त झाल्याचे स्पष्ट झाले आहे. या दुर्घटनेचे मुख्य कारण धुक्याच्या दृश्यमानतेची अडचण असल्याचे प्राथमिक अंदाज आहे. आज सकाळपासून पुणे आणि आसपासच्या भागात दाट धुके पसरले होते, ज्यामुळे हेलिकॉप्टर पायलट्सना नेव्हिगेशनमध्ये अडचणी येत होत्या. हवामानाच्या प्रतिकूल परिस्थितीमुळे पायलट्सनी पूर्ण खबरदारी घेतली असली तरी नियंत्रण टिकवता आले नाही, ज्यामुळे हा अपघात घडला.
7:30 वाजता त्यांनी टेक ऑफ केलेला आहे. ऑक्सफर्डचं हेलिपॅड आहे, तिथून 7:30 वाजता टेक ऑफ केलेला आहे. त्याच्यानंतर 5 मिनिटांनी ही घटना घडलेली आहे. सिव्हिअर फॉग होता, फॉगमुळे ॲक्सिडेंट झालेला आहे. बाकी डिटेल्स आता सगळी चौकशीनंतर निष्पन्न होतील. Thank you.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी, पुणे.